एक जुलै रोजी कृषी दिनाच्या दिवशी shaktipeeth mahamarg बाधित शेती बचाव कृती समिती सांगली यांच्या वतीने सांगली कोल्हापूर मार्गावरील अखंड रस्ता रोको आंदोलनात खासदार विशाल पाटील हे सहभागी झाले. तसेच त्यांनी सरकारच्या भूमी अधिग्रहणाच्या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदवला. हे आंदोलन फक्त रास्त मागण्यांसाठी नाही, तर शेतीच्या अस्तित्वासाठीचा लढा आहे. महामार्गाचे नियोजन करताना शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जात आहेत, त्यांचे उपजीविकेचे साधन हिरावले जात आहे. ज्यांच्या कष्टावर देश उभा राहतो त्यांचं भविष्य मात्र सरकारच्या बेजबाबदार धोरणामुळे अंधारात जात आहे. विकासाच्या नावाखाली जर शेतकरीच उघड्यावर पडत असेल तर असा विकास स्वीकारणं अशक्य आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. शासनाने विकासाची दिशा ठरवताना शेतकऱ्यांचा आवाज ऐकणं गरजेचं आहे. जमीन जात असेल तर न्याय भरपाई हवी, पुनर्वसनाची स्पष्ट हमी हवी आणि शक्य असल्यास जमीन पर्याय देखील द्यावा. अन्यथा ही असंतोषाची ठिणगी पेटवून मोठं आंदोलन होईल, याची सरकारने नोंद घ्यावी, असे परखड आणि स्पष्ट मत खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केलं. आम्ही विकासाच्या विरोधात नाही, पण शेतकऱ्यांचं नुकसान आणि विनाश झालेलं आम्ही कधीही सहन करणार नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी हा लढा चालूच राहील, असेही मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.